मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आता चौकशी होती, चौकशीतनं सगळं सत्य त्या ठिकाणी पुढं होईल.
पुण्याच्या मुंढवा भागातल्या वादग्रस्त जमीन खरेदी प्रकरणानं राज्यातील राजकीय तापमान चांगलंच वाढवलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीचा धागा या प्रकरणात समोर आलाय. पण गंमत अशी की या कंपनीत नव्याण्णव टक्के भागीदारी असलेल्या पार्थवर गुन्हा दाखल नाही. उलट केवळ एक टक्के भागीदार दिग्विजय पाटील आणि इतर तिघांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. आता प्रश्न असा, ही फक्त कायदेशीर चौकशी आहे का की राजकीय डावपेचांचा गेम प्लॅन? गेल्या काही दिवसातील घटनाक्रम पाहता अजित पवारांना त्यांच्या स्वतःच्या मित्रपक्षाकडून म्हणजेच भारतीय जनता पक्षाकडून अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे. पुणे, पिंपरी चिंचवड आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा राजकीय स्ट्राईक तर नाही ना, असा संशय वाढतोय. राजकारणाच्या पटावर अजित पवार हे नेहमीच डॉमिनेट करणारे खेळाडू मानले जातात. काँग्रेससोबत सत्तेत राहून त्यांनी काँग्रेसचं खच्चीकरण केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा विस्तार केला. पण आता सत्ता भाजपसोबत आहे, पण परिस्थिती उलटी होताना दिसतीये. भाजपनं पुणे पिंपरी महापालिका आधीच काबीज केल्या आहेत. आता जिल्हा परिषद ही पुढची लक्षरेषा. काँग्रेसमधील माजी आमदार संग्राम थोपटे आणि संजय जगताप यांना पक्षात घेत भाजपनं आपली खेळी स्पष्ट केली आहे. मग हा जमिनीचा घोटाळा नेमका भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे का की निवडणुकीपूर्वीचा राजकीय मास्टर स्ट्रोक? आणि या सगळ्या गोंधळात आज अजितदादा थेट वर्षा निवासस्थानी पोहोचले आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. नेमकं काय बोलणं झालं? फडणवीसांनी चौकशीचे आदेश दिल्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट स्पष्टीकरणासाठी होती की पुढच्या डावाची आखणी? मुंबईतून सूत्र हलतायत आणि पुण्यातून धुरळा उठतोय. आता याचा शेवट कसा होईल हे येणारा काळच ठरवेल. Bureau report, Maharashtra news twenty four.